सो हे नमस्कार मित्रांनो, मी नितेश उंबरकर आणि तुम्ही बघता Nitesh Adventure YouTube चॅनलमध्ये. सो मित्रांनो, आज चाललो आहे पुन्हा एका जागेवरती आपण Accident झालेला आहे. अ, बोरांडा येथे अ, बस आणि मोठा हायवा तो ठोकलेला होता, तर तिथे Accident झालेला आहे. तर तेच बघायला आज चाललो आहे आणि तुम्हाला पण दाखवतो कशा प्रकारे Accident झालेला आहे. सो भरपूर खतरनाक Accident झालेला आहे, तर तेच चालू आहे आज मी रिव्ह्यू करण्यासाठी. सो तुम्हाला पण दाखवतो आणि बहुत जबरदस्त Accident झाले. सो चला आज फायनली डायरेक्ट तिथेच भेटूया. आता आम्ही गाडी घेऊन तिकडेच चाललो आहे, त्याच लोकेशनवरती बघण्यासाठी. आता सध्या घाणेघरच्या रस्त्यामध्ये आहे आणि इकडनं चाललो आहे गाडी घेऊन अ, बोरांडा येथे. सो तिकडे झालेला आहे Accident. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघू शकता कशा प्रकारे Accident झालेला आहे ते सी सी टी व्हीमध्ये कैद झालेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, पहा कशा प्रकारे Accident झालेला आहे ते. मित्रांनो, फायनली मी त्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहे आणि आता तुम्हाला दाखवतो. अ, समोर तुम्हाला दिसत असेल माझ्या माघारी बस ठोकलेली आहे ती, आणि तो तुम्ही व्हिडिओ तर बघितलाच असेल किती जबरदस्त असा Accident होतेला आहे. पाहू शकता Accident बहुत खतरनाक होतेला आहे. पुरी वाट लावून टाकली, अ, पुरा इकडला खेमा होतेला आहे. सो पाहू शकता असा पूर्ण इकडनं येऊन आणि डंपराने डंपर येऊन ठोकला ह्या साईडला, आणि एवढा साईड असून सुद्धा डंपरवाला पूर्ण बसच्या याच्यामध्ये घुसला. आणि हा मग मागचा टायर पण पाहू शकता कसा पूर्ण या साईडनं वाकून राहिला आहे. कशी काय कंडिशन होऊन राहिली बसची. अशा प्रकारे Accident झालेला आहे. पूर्ण बसची पण बसमध्ये माणसं होती ती पण काय जखमी झालेले आहेत. आणि व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल कशा प्रकारे Accident झाले ते. पूर्ण अ, अ, हायवावाला पूर्ण येऊन याला ठोकला बसला आणि असं काय Accident झाला. सो बघितलं असेल तुम्ही.
Accident झालेल्याचा व्हिडिओ हा बुरांडा ग्रामपंचायत जवळ लावलेल्या सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्ड झाला.
तर मित्रांनो, हे Accident बोरांडा येथे झालेला आहे आणि असं काय Accident झालेला आहे बोरांडा या गावामध्ये.
तर पालघर विक्रमगड मनोर रस्त्यावर हा एस टी आणि डंपरचा भीषण अपघात झालेला आहे आणि हा अपघात तीस बारा दोन हजार तेवीस रोजी साडेबाराच्या सुमारास बुरांडा ग्रामपंचायत याजवळ हा Accident झालेला आहे. या ॲक्सिडेंटमध्ये बसमधील भरपूर सारी लोक जखमी झालेले आहेत.
मित्रांनो, तुम्ही बघितला ना कशा प्रकारे Accident झाला होता, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. सो मित्रांनो, तुम्हाला पुन्हा पुन्हा मी सांगतो की गाडी जरा चालवताना सावकाश चालवा, कारण की आपल्यामुळे दुसऱ्याचे पण नुकसान होतं. सो प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की गाडी जरा सावकाश चालवा आणि नजर हटल्या कारण असे का अशा प्रकारची काय अ, घटना घडते. सो याच्या पण सावध राहा, जरा सावकाश चालवा गाड्या. सो लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.